लक्षवेधी रे, रेग्युलर सिटिंगची लक्षवेधी क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
लक्षवेधी क्रमांक एक.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, राज्य शासनाने पर्यावरणातील बदल रोखण्यासाठी वन विभागाकडून महत्वाकांक्षी एक तेहतीस कोटी वृक्ष लागवडीची योजना हाती घेण्यात आली होती. परंतु दोन सन दोन हजार सतरा ते तेवीसच्या दरम्यान सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा तालुक्यात वृक्ष वृक्ष लागवड योजनेचे जवळजवळ एकशे नऊ कोटी रकमेचा अपहार झाला असून त्या संदर्भात सर्व कागदपत्राच्या पुराव्यानिशी सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा न्यायालय न्यायालयामध्ये
ले जागेवर बसा अनिलजी.
न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि कागदपत्रे तपासून पंढरपूर आणि मंगळवेढा न्यायालयाने निकाल दिले. संबंधित पंढरपूर आणि मंगळवेढा पोलीस अधिकाऱ्यांना पोली पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी आदेश दिले.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा बाबासाहेब. माहिती देऊ नका, आपण दिले माहिती.
तर माझा हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, न्यायालयाचा अवमान होतोय, वन खात्याकडून संबंधित वन अधिकाऱ्यांवरती काही कारवाई करण्यात आलेली नाही आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा यामध्ये दिरंगाई केलेली आहे. तर अवमान करणाऱ्या वन खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांची व पोलीस अधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी कधी करणार आणि अपहार झालेली एकशे नऊ कोटीची रक्कम व्याजासहित संबंधित अधिकाऱ्याकडून शासनाला जमा करून घेणार का?